रक्ता बोंबळ बोट झालं, फडकं बांधलं. मेन म्हणजे माझ्या आज ताईनं एक चांगलं काम केलं. काय केलं, तिथंच होती ताई पण ह्यांना लागल्या लागल्या तिची गवन फाडली पुरीनं. ह्या बघा तिचीच गवन आहे का, गवनीच आहे बघा ही ती काय गवन. कार बहिणीनं आलोय संध्याकाळी बघा इथं रानात आहे. आता कडूसं पडलं या, गेलतो माहुदाला दवाखान्यात पण, ह्यांना पण आणि मला पण. बघा ह्यांनी काय आज काम करून घेतलंय आहे का बघा. इथं लय लागलंय इथं. मग धनुर्वाताचं इंजेक्शन एक केलं, त्यांना लागली सुरी आणि रेडीची आणायची होती औषधं, इथं काय मिळत नाही ती डॉक्टर म्हणलं महोदासनं आणा. मग मला पण जायचं होतं, मला पण एक सलाईन लावली, ह्यांना धनुर्वाताचं एक इंजेक्शन घेतलं आणि रेडीला आपली औषधं आणली.
अहो आज बाजार होता, गर्दी लई होती, त्यामुळे व्हिडिओ काही काढला नाही. तुम्ही म्हणचाला आणि बरेच ताईनी बरं का बाजारात आम्ही गेल्यावर माळवा नाही. अं, वांग्याचा आजकालचा रेट म्हणजे तीस रुपये पाव किलो आहे आणि पन्नासला अर्धा येते. मग एका ताईला हिनं विचारलं की ताई वांगे कसे आहे ते, तर त्या म्हणल्या तीसला पाव तुम्हाला पन्नासला अर्धा. मग ही म्हणले पन्नासला अर्धा म्हणल्यावर महागाई ती नको. त्या ताई पटकरना म्हणल्या ताई अहो टेटस एवढं चांगलं टाकताय तुम्ही, रील एवढ्या बनवताय आणि वांग खायला नको म्हणताय काय, तुम्हाला काय द्यायची द्या न घेऊन जावं. पण नकच म्हणलं वांग घ्यायला, कारण का नको म्हणलं, हे आपल्या ओळखीचे आहे ते म्हणून त्यांच्या पोटावर आपल्याला पाय द्यायला नाही. त्यांची कमी कशी तर त्यात चार पैसे त्यांच्या प्रपंचाला राहतात, ते आपल्याला त्यांचा तोटा करायला नाही. आपण काय वांग आणलंच नाही बरं का. आज येताना रोप आणले ते सांगोला वांग्याची एक पेंडी आणली, त्यात सरासरी तीस रोप असतेली आणि कांदे दोन आणले त्या तेवढे आपले योगा इथं ओंकार सऱ्या करतोय, त्यात आपलं लावून घ्यायचं तेवढंच आपलं चुनमुन चारा दररोज कांद्याची पात नाही ते लागली दोन वांगी तर दोन वांगी नेली, चौघाय कालवण होतंय.
नाही आणलं.
आणि
बाप्पा आता काय उस धन मेथी उस टाकून घेते की खायला होतं यावं.
सगळं आहे हो आपल्यात.
हा
मागल्या वेळेस आणलेलं कारल्याचं हे बी करडा फिरडा पालकाची भाजी मुळं सगळं आहे, नाही असं काही नाही. पण शेतात करायला पाहिजे, खायला पाहिजे. आपल्या शेतात आपण पिकवतोय ती कसं आहे, औषध कुठलं वापरत नाही, कीटकनाशक नाही, कशाचं काय नाही, नैसर्गिक येईल तसं आपण खातोय. पण एकात आणतोय ती नैसर्गिक आहे का?
ते ती बरोबर आहे ह्यांचं, पण चुकीचं नाही. ह्यांनी जी काय बोलते ना ते सगळं काय बरोबर आहे, चुकीचं काय नाही. जे माणूस आपल्याला सांभाळून काम कर लागल, ध्यान दे, लक्ष दे सांगते तर, पण आज त्यांच्याकडूनच लय मोठी चूक झाली. एवढं लागलं ह्यांना, हसते या ज्यावेळेस लागलं त्यावेळेस नुसतं म्हणलं अगं मला लागलंय हळदान, म्हणलं काय लागलं, जेव्हा बघती तेव्हा मुलखाच चिरलंय अंगठ्याला, ह्या साईडला लागा या असं सुरी लागली. आणि कशी लागली सुरी ती पण सांगते. जी काय आपल्या देवदेवाला खोबरं म्हणजे नारळ फोडलेलं होतं ते ह्यांनी म्हणलं अगं खोबरं होईल तेवढंच भाजीला म्हणा किंवा मोदक कर, ओलं नारळ येतं काय तर त्याचा उपयोग कर, बनव वाळव.
काय तर खरं म्हणलं मी त्याच्याकडे म्हणजे जरा दुर्लक्ष केल्यामुळं ह्यांनी ती पाटी मोठी घेऊन बसलं आणि बघा ती कवच काढत बसलं. जसं कवच हातात निसटलं तशी सुरी हातावर आली, रक्ता बंबळ बोट झालं, फडकं बांधलं. मेन म्हणजे माझ्या आज ताईनं एक चांगलं काम केलं. काय केलं, तिथंच होती ताई पण ह्यांना लागल्या लागल्या तिची गवन फाडली पुरीनं. ह्या बघा तिचीच गवन आहे का, गवनीच आहे बघा ही ती. काय गवन फाडलं फाडली आणि ह्यांना पडदिशी बांधा.
गवनीच्या कडेला खाली झालर असते का नाही, ती झालरची ही पट्टी तिनं पूर्ण फाडली.
हा अशी वडूनच काढली आणि म्हणली पापा मम्मी असतो बांधा म्हणली.
टरा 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 काढ.
लय रागात बघितलं वय तिनं, त्यामुळं ती पण लिकरू बिहलं. ती बघितल्यावर मला पण भारी वाटलं, म्हणलं खरं माया हाय बरं का म्हणलं कुठं तर. खरंच बहिणीनं माया प्रेम खरं माणसाची पाहिजे आहे असतं, एवढं तेवढं होऊन जातं त्या चुक्या प्रत्येकाकडं. पण लेकरांचं कसं असतं, लेकरं ती लेकरं असते ती. आज तिची माया तिचं प्रेम बघून शिना मला पण भारी वाटलं. तिला पण येताना खाय आणलं तेव्हा तिथंच बसली, तिची आईपाशीच आहे तिथं वर लिंब
वाईट कमेंट टाकले त्या, पण दादा हो जे झालंय ते आम्ही तुम्हाला सांगितलंय. रेडिया आता कुठं तर हजार रुपये खाऊन औषधाची सात आठशे रुपयाची औषध म्हणजे सतराशे रुपये रेडीने खाल्ले, तर आता कुठं तर रोज करायला लागली आणि ती बी अजून उठून उभा राहत नाही, थरथर कापते आणि रोज करते.
थरथर कापतीया. हम्म ये खरं द्या, ज्यांना जी आकूड बुद्धीची असते ती वाईट कमेंट करते ती, पण जी चांगल्या चांगली असते ती ती वाईट कमेंट करत नाही ती. मकावर पाय होता म्हणून ह्यांनी मला खाली खुनवत होतं बरं का बहिणीनं. जेव्हा हवाय तर पायात आहे, मी ह्याच्यावर पाय दिलता.
अहो एक तर पाताळ झाली तर दिसतीये, आणि एक मोड लाख मोलाचा झाले झालाय. मकाला दर तर नाही, पण आपल्या गुराला वैरण तेवढंच काय उन्हाळी हंगामामध्ये झाली चार पुतळी तर तेवढाच आधार आहे.
आणि मेन एक तुम्हाला सांगता सांगता राहिलं, सकाळी फोन केला की कळत आहे देव दरवाजा पुढं आहे तर एक पडदा त्यांना म्हणजे शिवा किंवा काहीतरी करा. खरं असं ज्यावेळेस सांगते ती ना आपलं म्हणून शिना त्यावेळेस खरं बरं वाटतं बहिणीनं. आपलं कसं आहे तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे मला बहीण नाही, त्यामुळं जरा बहिणीची कमतरता कुठंतरी वाटते. पण असं सगळ्यांचं प्रेम जेव्हा मिळतं का नाही तेव्हा वाटतं एक बहीण देवानं मला दिली नाही, पण अशा रक्ताच्या नातं म्हणजे असतं बहिणीचं ती नाही, पण असं जी काय मानलेलं नाते आहे ती का नाही ती भरभराटून मिळाले बघा. त्यांनी ज्यावेळेस चांगलं सांगलं माझ्यापेक्षा त्या मोठ्या आहेत त्या, आणि खरंच ज्या वेळेस मोठी सांगते ती ना त्यावेळेस बारक्यांनी ऐकून घेतलं का नाही त्या लय बरं वाटतं, आपल्याला पण बरं वाटतं.
लय बरं वाटतं, त्यांना बी समाधान वाटतं ना.
हा
आपल्या संग ती चार प्रेमानं गोष्टी बोलल्या तर आपलं बी मन भरून येतं, हृदय भरून येतं.
भरून येतं म्हणजे आपल्याला एक नवा अनुभव येतो बहिणीनं ह्यातनं. आज जी मोठी आहे ती ती काय वाईट सांगत नसते, ती आपल्याला चांगलं सांगते ती, पण त्यातनं एक काय तर घ्याय मिळतं, शिकाय मिळतं, तीच खरी आनंदाची गोष्ट आहे बरं का बहिणीनं माझ्यासाठी. जीवनात येऊन आम्ही काय कमवलं न कमवलं ही काय माहित नाही, पण हा हा पण
पैसा कमवला नाही, सत्य परिस्थिती. आम्ही जीवनात येऊन पैसा कमवला नाही, पण माणसं कमवली, पैशापेक्षा जास्त किमतीची कमवली आणि अनमोल कमवली. त्याच ताईंनी मागंदी एकदा आम्हाला कमेंट केली होती, कविता ताई तुम्ही सारखं रडत जाऊ नका, घरात लक्ष्मी राहत नाही. त्यावेळेस मी मी सांगितलं होतं, त्या ताईंनी कमेंट केली, मी त्यांचं नाव सांगणार नाही, पण त्यांनी कमेंट केली होती की कविता ताईला तेवढं सारखं रडू देऊ नका, चांगलं नसतं.
<laughs> पण तुम्हाला आता दिसली का मी रडतच नाही, किती दिवस झालं नाही. हसत हसत अडचणीला सामोरं जायचं दोघांनी ठरवलंय. आणि अगं इकडं लेकरांचं पण कष्ट शाळेत येऊन शिना चालू आहे. बहिणीनं कसं आहे माहिती आहे का, खरी इस्टेट त्या ताईंनी सांगितलं, खरी इस्टेट जर असेल तर आपली दोन अनमोल रत्न ताई, तुम्हाला दोन जी मुलं आहेत ना ती तुमचं अनमोल रत्न आहेत. सगळ्या इस्टेटीच्या इस्टेटीपेक्षा ती रत्न तुमचं अनमोल आहेत.
आज एखाद्या पाहुण्यात गेलो आणि त्या पाहुण्याला गेल्यावर आपण विचारतोय, तुमची रान किती आहे, तुम्हाला शेती किती आहे, तुम्ही किती पिकवता, तुमच्याकडे पैसा किती आहे, कोण विचारतं का? नाही विचारत.
त्या ताई सुद्धा तशाच म्हणल्या, मुलं बाळ किती येते तुम्हाला, ही प्रश्न विचारते ती.
पहिला प्रश्न काय विचारते ते. हा, अहो आयुष्याची इस्टेट आणि संपत्ती म्हणलं तर आपली लेकरं आहे ती, बाकीचं काय नाही.
त्यावेळेस ही खोऱ्या घेऊन शिना रानातली माती वाढते ती ना, त्यावेळेस खरं एक नवा संघर्ष नवा. तर तुम्ही म्हणता चला आम्ही दोघं व्हिडिओ बनवतोया काढतोय आणि पोरं कष्ट करते ती, काम करते ती. पण कसं आहे माहिती आहे का, ह्यांच्या हाताला लागले त्यामुळे पोरं म्हणली हा रगात येतंय.
माझा अंगठा हल्ला की रागात येतंय पूर्ण. हे बघा ही जी रेष दिसते का, हिथनं जे कट झालंय तिथपर्यंत, आणि ही तासा दोर असतो का पांढरा, ती पण कट झालाय.
आता ही एवढं लागल्यामुळं मला भरपूर काम लागलंय. तर भरपूर काम काय लागलंय, धारा काढायच्या, वैरणी टाकायची.
काय नाही, एका हातानं जेवढे येतंय तेवढे मी धारा काढू लागतो, मदत करू लागतो. लागले हाताला म्हणून बसणारा माणूस मी नाही, एवढ्याला हार मानत नाही.
बर बघू आता.
अहो रागात दी हिनं जे बघितलं का नाही, हिकडे असं टेपकं पडाय, हिला हळद आणायला सांगितली होती, हीच लागली तर तर कापाय. मग मी अंगठा असा वाकवून धरला, दाबून धरला, ताई बी होती, ताईनं बी हात वरनं दाबला. आणि ज्यावेळेस हिला रक्त दिसना तेव्हा मग हिनं हळद आणली आणि बघू बघू म्हणून त्यात दाबून धरली. नाहीतर हिनं हिलाच दवाखान्यात न्यायची बारी आली ती माझा रागात बघू.
अहो दवाखान्यात शेवटी दोघं पण गेलो, येताना लेकरं पण आणली शाळेतनं. आणि मेन म्हणजे अजून एक बघा हसण्यासारखं झालं. काय झालं, दोघांची पण दप्तर आणि त्यात आम्ही पण काय थोडंफार माळवं हे काय घरात नसलेलं ते आणलेलं ते पिशवी.
बाजार घेतला होता.
आणि आम्ही चौघं स्टँडवर आल्यावर आमच्या म्हणजे गावातली हाक मारलेलं गावातल्या आपल्या एका दादाने, महेश गाडी उभा कर. मग हे बघा दादू उतरला आणि त्या दादांच्या गाडीवर गेलं. खरं हे नाही तर म्हणायचं आपल्याला सगळी बघून हसते ती, आपण चौघ चौघ चालू आणि अजून वर पिशवी आहे त्या. अगं.